नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीने लापशी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता इथं आपल्याला लापशी बनवण्यासाठी साहित्य पाहून घेऊ. इथे मी 1 किलो मार्केटमधून लापशीचा भरडा आणलेला आहे, हे पहा अशा प्रकारे. आता त्यासाठी आपल्याला 1 किलो लापशीसाठी भरड्यासाठी 1 किलोच गूळ लागणार आहे. हा गूळ हा मी चाकूने बारीक कट करून घेणार आहे, म्हणजे आपल्या लापशीमध्ये तो पटकन विरघळला जातो. आता लापशी भाजण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. इथे मी तूप घेतलेलं आहे. तुम्हाला जसं तूप आवडतं तुम्ही त्या क्वांटिटीनुसार टाकून लापशी छान प्रकारे भाजून घ्या. त्यासाठी मी इथे ओला नारळ एक फोडून बारीक असे काप करून घेतलेले आहेत. ओला नारळ टाकल्यामुळे आपली लापशी खायला खूप छान लागते. तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असेल तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. आता इथे मी भरपूर सारी बडीशेप घेतलेली आहे, सुंठ घेतलेली आहे, 3-4 कोंब आणि 10-15 विलायची घेतलेली आहेत. आता हे आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचे आहे. आता ही लापशी आपण चुलीवरती बनवणार आहोत. आता चुलीवरती कढई ठेवून मी बडीशेप आणि विलायची थोडीशी गरम करून घेणार आहे आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता आपली कढई छान प्रकारे तापलेली आहे. त्यामध्ये ना मी बडीशेप चांगली भाजून घेते. बडीशेप छान प्रकारे भाजल्यामुळे आपल्या लापशीला छान खमंगपणा येतो. आता आपल्याला बडीशेप आहे ना एकदम अशी लाल नाही भाजायची, फक्त थोडीशी हलकी ब्राऊन रंगावर येईपर्यंतच भाजून घ्यायची आहे, म्हणजे आपली बडीशेप छान प्रकारे बारीक झाली जाते. तुम्ही ही बडीशेपमध्ये साखर टाकून बारीक करू शकता किंवा मीठ टाकून थोडंसं बारीक केलं तरी पण चालेल. आता आपली बडीशेप छान प्रकारे भाजून झालेली आहे. आता मी विलायची पण थोडीशी गरम करून घेणार आहे, कारण विलायची गरम केली ना की आपली पटकनमध्ये मिक्सरमध्ये बारीक झाली जाते. आता आपली विलायची पण छान प्रकारे गरम झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेणार आहे. आता मी इथे 2 चमचे तूप वापरलेलं आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये मी जो नारळ घेतला होता ना बारीक काप करून, तो लाल रंगावर येईपर्यंत छान प्रकारे खरपूस भाजून घेणार आहे. असा नारळ आपला भाजलेला आहे ना, आपली लापशी खायला खूप छान लागते. तुम्ही पण नक्की माझ्या या रेसिपीप्रमाणे लापशी करून पहा. तर ही आपली लापशी चुलीवरती बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
हे पहा, आपलं ओलं खोबरं आहे ना एकदम छान प्रकारे लाल रंगावरती परतून झालेलं आहे. हे खोबरं मी तुपामध्ये परतलेलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तेलामध्ये पण परतून घेऊ शकता. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये मी परत 4 चमचे तूप टाकून हा भरडा टाकून घेतलेला आहे. आता हा भरडा आपल्याला एकदम लाल रंगावर येईपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. भरडा छान प्रकारे भाजला गेला की आपल्याला आपली लापशी ना खूप छान प्रकारे चविष्ट बनते आणि खायला पण खूप भारी लागते. आता आपल्याला हा भरडा एकसारखा हलवून लाल रंगावर भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला लापशीचा भरडा आहे ना एकदम खमंग लालसर भाजून झालेला आहे. आता हे आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. आता मी लापशी बनवण्यासाठी एक चुलीवरती पातेलं ठेवलेलं आहे. तुमची लापशी किती तुम्हाला बनवायची त्यानुसार तुम्ही भांडं वापरू शकता. तर त्या पातेल्यामध्ये मी ना 1.5 लिटर पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही किती लापशी बनवणार त्या क्वांटिटीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता ह्या पाण्याला आपल्याला छान प्रकारे उकळी काढून घ्यायची आहे. आता आपल्या पाण्याला ना छान उकळी आलेली आहे. आता आपण हो लापशीचा भरडा आहे ना भाजून घेतलेला यामध्ये शिजण्यासाठी टाकून घेऊ. आता आपल्याला हा भरडा ना पाण्यामध्ये टाकून चांगला मऊ शिजून घ्यायचा आहे. आता इथून पुढची प्रोसेस आहे ना तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आता लापशी शिजेपर्यंत आहे ना मी इथं थोडीशी साखर घेतलेली आहे बडीशेपमध्ये बारीक करण्यासाठी आणि सुंठसुद्धा थोडीशी बारीक ठेचून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपली लापशी शिजेपर्यंत मी हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे बारीक आणि गूळ पण छान प्रकारे चाकूनी बारीक कट करून घेतलेला आहे. आता आपली लापशी बघा छान शिजून आपलं पातेलं भरलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला ही सुंठ पावडर, विलायची पावडर आणि तुम्हाला जायफळ आवडत असेल तुम्ही जायफळ पण टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनटं हरावरती असंच शिजून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ पण टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. 1 किलोसाठी मी 1 किलोच गूळ वापरलेला आहे, त्यामुळे आपली लापशी खूप छान बनते. आता गूळ आणि वेलची पूड आणि हे आपण जो फ्राय करून घेतलेला नारळ होता ना तो पण या भरड्यामध्ये आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. आता या भरड्यामध्ये ना मी गूळ आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला हरावरतीची एक 10 मिनटं असंच वाफून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या लापशी छान प्रकारे मऊ सुटसुटीत होते.
तर हे पहा, मी त्या पातेल्यामध्ये ना लापशी गूळ टाकल्यामुळे पार वरती आली, त्यामुळे ना आता मी त्यापेक्षा थोडं मोठं पातेलं घेऊन त्यामध्ये ट्रान्सफर केलेली आहे. आता ही लापशी ना आपल्याला गूळ विरघळेपर्यंत छान प्रकारे हारावरती मोकळी होईपर्यंत शिजून घ्यायची आहे. आता मी झाकण ठेवून एक 10 मिनटं लापशी अशीच ठेवून घेणार आहे. पहा, आता आपले 10 मिनटं झालेले आहेत गूळ ती टाकून. आता आपली लापशी छान प्रकारे शिजून तयार आहे. आता आपण ही एक डिशमध्ये काढून घेऊ. पहा, आता आपली लापशी ना खाण्यासाठी तयार झालेली आहे. पहा किती लापशी छान बनलेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.